हॅलो नमस्कार. आज आपण जे बनवणार आहे ते चार पाच महिने टिकणार आहे आणि एकदम पौष्टिक आणि एकदम असे टेस्टी आहे. तर आपण याला चार पाच महिने सहज टिकतील एवढे तर तिळगुळाचे चॉकलेट किंवा गोळी बनवणार आहे. तर तुम्ही मकर संक्रांती स्पेशल किंवा अधूनमधून तुम्ही कधीही बनवू शकता, एवढे भारी होतात नाही. त्यासाठी आपल्याला एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तीळ मस्त खमंग भाजून घेतले आणि एक वाटी गूळ घेतला. एक वाटी गुळाचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर पाक आपल्याला एकदम असा कडक पाक बनवायचा आहे. तर याच्यामध्ये एक चमच मी तूप घातलेला आहे. तर पाक कसा ओळखायचा, तर पाण्यामध्ये आपल्याला दोन तीन थेंब असं पाक घालायचा आहे आणि आवाज आला पाहिजे तोडताना. तर मस्त पाक आपला तयार झालेला आहे. तीळ मिक्स केलेले आहे आणि हे प्रोसिजर आहे ती फास्ट करायची आहे आपल्याला. तर असे छोटे छोटे अशा हातावर गोळी करायची आहे आणि त्याला दाब द्यायचा आहे. तर असं तर बघू शकताय एकदम असे तयार झालेले आहेत. फास्ट मी केलेले आहे ते आणि एकदम खुसखुशीत झालेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.